पुण्याच्या vaishnavi hagwaneचा मृत्यू ही आत्महत्या नसून हत्या असल्याच्या संशयाला पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या माध्यमातून दुजोरा मिळत असतानाच वैष्णवीचं नऊ महिन्याचं बाळ नेमकं कुठं आहे असा प्रश्न निर्माण झाला होता. हे बाळ गायब झाल्याचं किंवा गायब करण्यात आल्याचं बोललं जात होतं. वैष्णवीच्या मामांनी हगवणेंच्या मित्राकडं हे बाळ देण्यात आल्याचा दावा केला होता. यावरून वातावरण तापत असतानाच यामध्ये थेट दादांनी मध्यस्थी करत बाळाचा शोध घेण्याचं काम आपल्या दोन महिला कार्यकर्त्यांवर सोपवलं. त्यानंतर रुपालीताई पाटील आणि वैशालीताई नागवडे या महिला नेत्यांच्या पुढाकारातून बाळ मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांच्याशीही संपर्क साधण्यात आला. अखेर पोलिसांच्या माध्यमातून कसपटे यांच्याकडे बाळाचा ताबा देण्यात यश मिळालं. आता या बाळाच्या आगमनानं मुलीच्या निधनाचं झालेलं दुःख, कोसळलेला दुःखाचा डोंगर कसपटे कुटुंबावर आनंदाचा हलकासा शिडकावा पाडल्याचं दिसून येतंय. वैष्णवीची हत्या आणि नऊ महिन्याच्या तिच्या बाळाचा आजी आजोबांपर्यंत येण्याचा संघर्ष जाणून घेऊया या भागातून. नमस्कार, मी संतोष राजे महाडिक, तुम्ही बघत आहात Bol bindas. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते rajendra hagawane यांची सून vaishnavi hagwane हिचा मृत्यू गळा दाबूनच करण्यात आल्याचं शवविच्छेदन अहवालातून समोर आले. यानंतर वैष्णवीचे वडील आनंद उर्फ अनिल साहेबराव कसपटे यांनी वैष्णवीचे पती shashank hagwane, सासरे rajendra hagawane, सासू लता हगवणे आणि ननंद करिश्मा हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांच्यावर हत्येचा आरोप केलाय. तसंच पोलिसांनी या पाच जणांविरुद्ध हुंडाबळी घेतल्याप्रकरणी गुन्हाही दाखल केलाय. वैष्णवी आणि शशांक यांचा दोन हजार तेवीस मध्ये प्रेमविवाह झाला होता. लग्नात एकावन्न तोळे सोन्याचे दागिने, एक आलिशान फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी भेट म्हणून दिली गेली. दरम्यानच्या काळात वैष्णवी गर्भवती राहिली. नऊ महिन्यापूर्वी तिनं एका गोंडस मुलाला जन्म दिला. मुलाच्या जन्मानंतर घरच्यांची हाव कमी होईल असं तिला वाटलं असावं, पण या छळात आणखी वाढ झाली. जेव्हा जमीन खरेदीसाठी दोन कोटी रुपयांची मागणी पूर्ण केली गेली नाही, अशातच वैष्णवीचा मृत्यू झाला. हा मृत्यू ही आत्महत्या असल्याचं सांगितलं गेलं असलं तरी पोस्टमॉर्टममधील नोंदी बघता ही हत्या असल्याचा संशयही व्यक्त होतोय. बरं, या सर्वांमध्ये अनाथ झालं ते निष्पाप नऊ महिन्याचं मूल. या घटनेनंतर वैष्णवीचे सासरे rajendra hagawane फरार झाले, तर तिच्या पती सासूसह बाकीच्या लोकांची तुरुंगात रवानगी झाली. याच दरम्यान ते मूल हगवणेंच्या कुणीतरी मित्राकडे सोपवण्यात आल्याचं सांगण्यात येत होतं, पण बाळाचा नेमका ठाव ठिकाणा कळत नसल्यानं त्यावरून वातावरण तापलं होतं. वैष्णवीच्या मामानं निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे ते बाळ असल्याचा दावा केला होता. त्यानंतर हे बाळ कसपटेंकडे सोपवलं पाहिजे अशा स्पष्ट सूचना अजितदादांनी राष्ट्रवादीच्या दोन महिला नेत्यांना केल्या. त्यानंतर राष्ट्रवादीच्या नेत्या रुपालीताई पाटील आणि वैशालीताई नागवडे या कामाला लागल्या.
वैष्णवीचं बाळ हे हगवणे यांच्या नातेवाईकांकडे होतं. रुपाली पाटील यांनी हगवणे यांच्या नातेवाईकांना ते बाळ एकतर बावधन पोलीस स्टेशनला घेऊन या, नाहीतर कसपटे यांच्या हवाली करा, अन्यथा तुमच्यावर बाळ पळवून घेऊन गेलात म्हणून कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा या दोघींनी त्यांना दिला. तर कसपटे यांनीही आजी आजोबा असल्यानं तुम्हाला बाळाचा ताबा मिळू शकतो, तुम्ही बावधन पोलीस ठाण्यात या असं सांगितलं आणि अखेर हे बाळ सुखरूप कसपटे कुटुंबांच्या हवाली करण्यात आलं. बाळाला पाहून आजी आजोबांना अश्रू अनावर झाले, पण आजी आजोबांपर्यंत येईपर्यंत बाळाला बराच संघर्ष करावा लागल्याचं बोललं जातं. आधी पिरंगुट, मग अन्य कुठे बाळ मिळेल असंही सांगण्यात आलं होतं, पण शेवटी बाळाचा ताबा मिळाल्यानं कसपटे कुटुंबांचा जीव भांड्यात पडला. यातील निलेश चव्हाण हा वैष्णवीचा पती shashank hagwane याचा बिझनेस पार्टनर असल्याची माहिती समोर येते. पुण्यातील कर्वेनगर भागातील औदुंबर सोसायटीत चव्हाण राहायला असल्याचं सांगितलं जातं. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या बाळात आपल्या मुलीला बघणाऱ्या कसपटे कुटुंबाला बाळाचा ताबा भेटला नव्हता. इतकेच नाही तर ज्यावेळी आम्ही बाळ आणायला गेलो तर तिथे चव्हाण याने आम्हाला बंदुकीचा धाक दाखवून तुमचा आणि बाळाचा काही संबंध नाही, बाळाचा ताबा हवा असेल तर कोर्टात जा असं म्हटलं होतं. त्यानं बंदूक दाखवल्यानं आम्ही तिथून निघून आलो असं देखील कसपटे कुटुंबानं सांगितलं होतं. आईच्या जाण्यानं युला जीव पोरका झाला. आईचं छत्र हरवल्यानं मागच्या काही दिवसांपासून हे बाळ आईच्या आठवणीनं पार सैरभैर झालं होतं. त्याला त्याची आई आता मिळणार नाही, पण मोठ्या संघर्षानंतर का होईना आजोळ मिळालं आणि हक्काचे आजी आजोबा मिळाले, हेच काय ते दिलासादायक. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.